त्रिपुरारी पौर्णिमेला 750 वाती कशा जाळायच्या, मुळातच 750 वाती तयार कशा करायच्या आणि त्यासोबत त्या जाळायच्या कशा, कुठे जाळायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचप्रमाणे या येणाऱ्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण कोणकोणत्या सेवा करायच्या, कुठल्या कोणकोणत्या पूजा करायच्या याबद्दलची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघूया की त्रिपुरारी पौर्णिमेला आपण कोणकोणत्या सेवा कराव्या आणि 750 वाती ज्या आहेत त्या कशा जाळाव्या याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. त्रिपुरारी पौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस असतो. तर या दिवशी आपण 750 वाती ज्या आहेत त्या जाळायच्या असतात. तर बघा, एकादशीपासून ते देवदीपावलीपर्यंत आपण म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपली दीपावली जी आहे ती साजरी करत असतो. खरी दीपावली तर आपली त्रिपुरारी पौर्णिमेला संपत असते, म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला संपत असते. तर बघा, आपण जी काही आकाशकंदीलची किंवा लाइटिंगची किंवा दिवे लावण्याची जी सजावट करत असतो, जे आपण दिवे प्रज्वलित करत असतो संपूर्ण दिवाळीमध्ये, तर आपली खरी दिवाळी जी आहे ती वसुबारसपासून, म्हणजे पहिला सण हा आपला वसुबारस असतो आणि त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत खरं तर हा सण जो आहे तो आपला चालत असतो. म्हणून आपण लाइटिंग वगैरे जे काही दिवे लावत असतो ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपण 4-5 का होईना ते दिवे आपण लावत असतो. तर अशा प्रकारे आपली जी दिवाळी आहे ती वसुबारसपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत साजरी केली जात असते. तर बघा, सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की पौर्णिमा प्रारंभ कधी होणार आहे. बघा, पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तो 4 नोव्हेंबर म्हणजे मंगळवार रात्री 10 वाजून 37 मिनिटांपासून सुरू होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी बुधवारी म्हणजेच 5 नोव्हेंबरला सायंकाळी 6 वाजून 49 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे बघा, आपण जो प्रत्येक महिन्याचा पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो तर तो आपल्याला बुधवारी म्हणजेच 5 तारखेला करायचा आहे. आणि जी काही आपण ही 750 वातींची सेवा करणार आहोत तर ही सुद्धा आपल्याला बुधवारी म्हणजेच 5 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमेला करायची आहे. कारण आपण उदयतिथीनुसारच सत्यनारायण पूजा जी आहे ती करणार असतो. तर उदयतिथीनुसार 5 तारखेला पौर्णिमा ही असणार आहे, त्यामुळे आपण 5 तारखेलाच म्हणजेच बुधवारी सत्यनारायण पूजा जी आहे ती करायची आहे. आणि ह्या 750 वातीसुद्धा आपल्याला बुधवारच्याच दिवशी प्रज्वलित करायच्या आहे. बघा, त्रिपुरारी पौर्णिमेला देव दीपावली असे सुद्धा म्हटले जाते. या देव दीपावलीला कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले जाते. बाकी दिवस कार्तिक स्वामींचं दर्शन जे आहे ते स्त्रिया घेऊ शकत नाही, यामागे सुद्धा काही कथा आहे. पण हा जो त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस असतो तर या दिवशी स्त्री पुरुष सगळे मिळून कार्तिक स्वामींचं दर्शन जे आहे तर ते घेत असतात. त्याचप्रमाणे कार्तिक स्वामींना एक वस्तूसुद्धा अर्पण केली जाते, ज्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर ती कुठली आहे हे सुद्धा आपण पुढे जाणून घेणार आहोत. पण आता सर्वात आधी आपण ह्या ज्या वाती आहेत तर ह्या कशा प्रज्वलित करायच्या, कुठे प्रज्वलित करायच्या याविषयी माहिती जाणून घेऊया. तर सर्वात आधी बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आपण प्रत्येक पौर्णिमेला जसा पौर्णिमेचा जो सेवा आहे, जे काही उपाय आहे ते करत असतो, तर त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपला सर्वात आधी उंबरठा जो आहे तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. छान असं हळदीचं लेपन आपल्याला उंबरठ्यावरती करायचं आहे. बघा, हे तर आपल्याला रोजच करायचं असते, पण आपल्याला प्रत्येक दिवस हे करणं शक्य होत नाही. तर त्यामुळे काहीतरी विशिष्ट दिवशी त्यांचे महत्त्व असते, त्यांचे ते उपाय असतात, तर ते आपल्याला करायचे असतात. तर अशा अमुक एका दिवशी जर आपण असे उपाय केले तर आपल्याला याचा नक्कीच फायदा होतो. तर बघा, पौर्णिमा, गुरुवार, शुक्रवार किंवा अमावस्या या दिवशी आपण उंबरठा पूजन जे आहे ते करायला हवे. तर सर्वात आधी आपण उंबरठा पूजन करायचे आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य हा आपण रोज द्यायला हवा, पण रोज जर शक्य होत नसेल तर एखाद्या विशिष्ट दिवशी सांगितल्याप्रमाणे आपण त्या दिवशी पौर्णिमेला, त्याचप्रमाणे रविवारी असे काही विशिष्ट दिवस असतात की त्या दिवशी आपण सूर्याला अर्घ्य द्यायला हवा. तर तसा तर आपण रोजच द्यायला हवा, पण रोज देणे शक्य होत नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी आपण सूर्याला अर्घ्य हा आवर्जून द्यावा. त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती आपण करून घ्यायची. आपलं घर नीट स्वच्छ करून घ्यायचं, झाडून पुसून घ्यायचं, घरातील जो काही पसारा आहे तो आवरून ठेवायचा. व्यवस्थित आपलं घर जे आहे ते आपण या दिवशी व्यवस्थित करायला हवं, कारण या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा करत असतो. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण ह्या सगळ्या सेवा करत असतो. तर आपलं घर हे आपण नेहमी स्वच्छ ठेवायला हवं. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला या दिवशी भगवान शंकर यांची शिवलिंगा स्वरूपात जे शिवलिंग असतं त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तुम्ही घरीसुद्धा करू शकता किंवा मग बाहेर जाऊन मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. तर ही पूजा आपण घरीसुद्धा करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, भगवान शिव यांच्या पिंडीवरती सर्वात आधी शुद्ध जलाने त्यामध्ये थोडं गंगाजल टाकायचं आणि शुद्ध जलाने त्यांना स्नान घालून घ्यायचं. त्यानंतर आपल्या पूजेच्या वेळेसच, पूजा झाल्यानंतर नाही, पूजेच्या वेळेसच, कारण आपण सगळ्यात शेवटी महादेवांना स्नान घालत असतो. तर सगळ्यात शेवटी आपल्याला महादेवांना स्नान घालायचं आहे, कारण ते देवाधिदेव महादेव आहेत, म्हणून आपण सगळ्यात शेवटी महादेवांना अंघोळ घालत असतो, त्यांना स्नान घालत असतो. तर महादेवांना आपल्याला स्नान घालायचं आहे सगळ्यात आधी शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने, किंवा तुम्ही कच्चं दूध घेतलं तरी देखील चालेल. आता तुमच्याकडे पंचामृत नाही तर आपण कच्चं दूध जरी घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालून घ्यायचं आहे आणि ही पूजा जर आपल्याला मंदिरात करता आली तर फारच छान होईल. शक्यतो आपण मंदिरातच ही पूजा करायची आहे आणि त्यासोबतच घरीसुद्धा करायची आहे, पण शक्य झाल्यास मंदिरात नक्की जाऊन ही पूजा करा. आपल्याला ही सेवा करत असताना भगवान श्री विष्णू भगवान महादेवांना स्नान घालत असताना मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही गायत्री मंत्र म्हटला तरी देखील चालेल किंवा मग महामृत्युंजय मंत्र म्हटला तरी देखील चालेल. महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षयमामृता या मंत्राचे आपल्याला 21 वेळा किंवा 11 वेळा किंवा तुम्हाला जेवढ्या वेळेस शक्य होईल, 108 वेळा शक्य झालं तर 108 वेळा तुम्ही पठण करा आणि भगवान विष्णू शिव यांच्या शिवलिंगावरती अभिषेक जो आहे तो आपल्याला करायचा आहे. किंवा मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा आपण जप जो आहे तो करू शकतो 108 वेळा. हा जप तर आपला अगदी 5 ते 10 मिनिटात लगेच होईल, जर तुम्हाला शक्य नसेल तर. पण शक्य झाल्यास महामृत्युंजय मंत्राचं पठण तुम्ही 108 वेळा करा आणि भगवान शिव यांच्या पिंडीवरती शुद्ध जलाने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यासोबतच भगवान शिव यांना या दिवशी तुळस जी आहे ती अर्पण केली जाते. तुळस आपण इतर कुठल्याही दिवशी पूर्ण वर्षभरात भगवान शिव यांना अर्पण करत नाही, पण हाच तो दिवस असतो की यात हा त्रिपुरारी पौर्णिमेचा एकच दिवस असा असतो की या दिवशी आपण भगवान शिव यांना तुळस अर्पण करत असतो. तर या दिवशी आपल्याला भगवान शिव यांना तुळस अर्पण करायची असते, कारण या दिवशी हरिहर भेट असते. तर आपण भगवान शिव यांना विष्णू सहस्त्रनामावलीने तुळस अर्पण करायची असते आणि भगवान विष्णू यांना शिव अष्टोत्तर नामावलीने आपण बेलपत्र अर्पण करायचं असते. तर अशी ही सेवा जी आहे ती आपल्याला हरिहर भेटीची करायची असते. तर बघा आता याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपण लवकरच बघणार आहोत, पण त्याआधी आता ह्या वाती आपण कशा प्रज्वलित करायच्या हे आपण बघूया. तर बघा आपल्याला भगवान शिव यांची या दिवशी गंगाजलाने आणि शुद्ध म्हणजे शुद्ध जलामध्येच आपण गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर पंचामृत, त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर जेवढे बेलपत्र आपल्याला अर्पण करणे शक्य होत असेल तेवढे बेलपत्र आपण भगवान शिव यांना अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आपण भस्मसुद्धा शिवपिंडीला लावून घ्यायचं आहे. तुम्ही घरीसुद्धा पूजा करा आणि मंदिरात जाऊनसुद्धा आपण ही पूजा करायची आहे. म्हणजे बघा दिवाळीला जसं आपण दिवाळी साजरी करतो, सगळीकडे पणत्या लावतो, परत दिवे वगैरे दिवे जे आहे छोटे छोटे ते आपण लावत असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला या त्रिपुरारी पौर्णिमेला सुद्धा आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये जिकडे जिकडे आपण दिवे लावत असतो त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिवे लावायचा आहे. देवाजवळ 2 दिवे लावायचे आहे, देवाजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्याजवळ सुद्धा आपल्याला तुपाचा एक दिवा लावायचा आहे. आणि आपण बाहेर जर तुमच्याकडे गॅलरी असेल किंवा अंगण असेल तर अंगणातसुद्धा आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. त्यासोबतच आपण जिथे कुठे पाण्याचा माठ वगैरे ठेवत असू, हंडा ठेवत असू, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दिवाळीसारखंच अगदी सगळीकडे दिवे जे आहे ते प्रज्वलित करायचे आहे. तर आता ह्या 750 वाती आपल्याला कशा प्रज्वलित करायच्या हे आपण बघूया. तर बघा हा जो 750 वातींचा उपाय आहे तर हा आपण आपल्या घरीसुद्धा करू शकतो किंवा मंदिरात जाऊनसुद्धा करू शकतो. महादेवांच्या मंदिरातसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. तर बघा ह्या सगळ्या 750 वाती आहेत, छोट्या मोठ्या मी घेतलेल्या आहे, ह्या मी घरीच तयार केलेल्या आहे. आता याचं जे हा जुडगा जो आहे तो मी तयार केलेला आहे. बघा, ह्या एकच एक एक जर आपण प्रत्येकी वेगवेगळी वात लावली तर मंदिरातसुद्धा एवढी जागा राहणार नाही आणि घरातसुद्धा आपल्याला एवढी जागा जी आहे ती पुरणार नाही. तर त्यामुळे ह्या ज्या सगळ्या वाती आहे ह्या अशा प्रकारे एकत्र करून आपल्याला लावायच्या असतात. तर आता ह्या सगळ्या 750 वाती आहे. मी बऱ्याच म्हणजे थोडी मोठी वात करून घेतली आणि सगळं बांधलं होतं, पण तरी देखील त्याच्या बऱ्याच वाती ज्या आहेत त्या निघून येतात. पण आता जेव्हा मी तुपामध्ये याला भिजवेल तर त्यावेळेस ह्या सगळ्या ज्या आहेत त्या मी एक लाईनमध्ये बरोबर लावून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे 750 वाती आपल्याला तयार करायच्या आहे. ह्या तुम्हाला बाजारामध्ये सुद्धा मिळतील किंवा नाही मिळाल्या तर तुम्ही घरीसुद्धा आपल्याकडे वाती तर असतातच, आणि नसेल तर तुम्ही अशा प्रकारच्या छोट्या छोट्या वाती का होईना अशा सगळ्या मिळून आपल्याला 750 वाती तयार करायच्या आहे. तर ह्या सगळ्या वाती अशा प्रकारे आपल्याला एका याचा जुडगा जो आहे तो तयार करायचा आहे, अशा बांधून घ्यायच्या आहेत. आता हे आपण वेगळ्यासुद्धा लावू शकतो, पण सांगितल्याप्रमाणे जागा जी आहे आता प्रत्येक महिलेने जर 750 वाती वेगवेगळ्या लावल्या तर जागासुद्धा तेवढी पुरणार नाही आणि दिवे ठेवायचं म्हटलं तर आपल्यालासुद्धा मंदिरात पूजा करायला बसता येत नाही. त्यामुळे मग ह्या सगळ्या वाती ज्या आहेत त्या अशा प्रकारे एकत्र करून लावल्या जात असतात. तर ह्या 750 वाती आहे ह्या आपल्याला सगळ्या एकत्र करून लावायच्या असतात. तर ह्या तुम्ही मातीच्या पणतीमध्ये लावू शकता किंवा मग पणती तेवढी मोठी नसेल तर एक छोटी वाटी घेतली किंवा छोटी प्लेट घेतली, शक्यतो छोटी वाटीच घ्या. छोट्या वाटीमध्ये आपल्याला ह्या ज्या वाती आहे तर ह्या लावायच्या आहे. तर ह्या वाती आपल्याला तुपामध्ये भिजवून ठेवायच्या आहे. शुद्ध गाईच्या तुपामध्ये आपल्याला ह्या वाती ज्या आहे त्या भिजवून ठेवायच्या आहे, तेलामध्ये भिजवायच्या नाही. शुद्ध गाईचं तूपच आपण घ्यायचं आहे. त्या व्यतिरिक्त कुठल्याच दुसऱ्या वनस्पती घीमध्ये किंवा मग तेलामध्ये आपल्याला ह्या भिजवायच्या नाही. शुद्ध गाईचं तूपच आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या वाती भिजवायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे एक एक वात जे आहे तर एक एक वात घेऊन आपल्याला 750 वातींचा असा हा जुळगा तयार करायचा आहे. आणि हा तुम्ही दिवाळीमध्ये बघा अशी छोटीशी पंती असेल. आता मी ही दिवाळीमध्येच घेतलेली पणती आहे. तर अशा एका पणतीमध्ये आपल्याला हे भिजवून तुपामध्ये लावायचं आहे. बघा, आता ही पणती जरी छोटी असली तरी देखील हे भिजवल्यानंतर हे जेव्हा मी तुपामध्ये भिजवेल तर त्यावेळेस ते वाती ज्या आहेत त्या बरोबर जोडल्या जातात एकमेकांना आणि चिकटून राहतात, त्यामुळं प्रज्वलित करणे सुद्धा शक्य होते. तर आता मी जेव्हा हे तुपामध्ये भिजवेल त्यानंतर मी अशा प्रकारे हे या दिव्यामध्ये लावून घेणार आहे. तर शक्यतो आपल्याला दिवा हा कोराच घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही एकदा दोनदा जरी लावलेलं असेल तरी त्याच्यामध्ये काही हरकत नाही. तर आता या दिव्यामध्ये मी एकदा तेल वात जी आहे ती लावली, म्हणजे दिवा हा प्रज्वलित केलेला होता. पण आता मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी सांगते की अशा प्रकारची आपल्याला पणती घ्यायची आहे आणि शक्यतो मोठी पणती बघा, दिवाळीच्या कालावधीमध्ये मोठ्या पणत्या ज्या आहेत त्या मिळत असतात. तर तशी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते घ्या किंवा नसेल तर अशा प्रकारे छोटी जरी घेतली तरी देखील चालेल किंवा मग एखाद्या वाटीमध्ये घ्या, वाटीमध्ये सुद्धा आपल्या ह्या वाती ज्या आहेत त्या प्रज्वलित केल्या तरी देखील चालतील, काहीच हरकत नाही.
तर बघा, ह्या ज्या वाती आहे ह्या आपल्याला आदल्या दिवशीच म्हणजेच 4 तारखेला, म्हणजे बघा आजच 4 तारीख आहे, तर आज आपल्याला आज रात्री तुम्ही ह्या वाती ज्या आहे त्या भिजवून ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या 5 तारखेला बुधवारी आपल्याला ह्या वाती ज्या आहे त्या सायंकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला प्रदोष काळात ह्या ज्या वाती आहे तर ह्या प्रदोष काळामध्ये संध्याकाळी जाळायच्या आहे. आता प्रदोष काळ म्हणजे आपला 5-5:30च्या नंतर दिवस मावळल्याच्या नंतर आपल्याला ह्या वाती ज्या आहे त्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही स्वामी समर्थाच्या केंद्रातसुद्धा ही सेवा करू शकता. केंद्रात जा किंवा मग भगवान शिव यांचे मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊन ही सेवा करू शकता किंवा घरीसुद्धा तुम्ही ही सेवा केली, देवाजवळ बसून देवासमोर बसून ह्या वाती प्रज्वलित केल्या तरी देखील चालेल. आणि कंटिन्यू आपल्याला ह्या वाती जेव्हा आपण प्रज्वलित करतो, जेव्हा ही सेवा करत असतो तर त्यावेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. यावेळेस आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षी यमामृतात या मंत्राचा आपल्याला सतत जप करायचा आहे ज्यावेळेस आपण ही सेवा करतो तेव्हा. तर आपल्याला प्रदोष काळातच ही सेवा करायची आहे. ह्या संपूर्ण वाती तुम्ही आजच भिजवून ठेवा रात्री. आणि ह्या वाती बघा तुम्हाला जिथे कुठे पूजा सामग्री मिळत असेल किंवा जिथे कुठे पूजा साहित्य मिळत असेल त्या ठिकाणी जाऊन आपण ह्या वाती ज्या आहेत त्या आपल्याला आजच्या दिवशी तर तुम्हाला मिळतीलच. आणि जशी जशी सेवा आपल्याला करणे जवळ येते किंवा जसजसा दिवस जवळ येतो तर तशा तशा आपल्याला जे काही साहित्य आहे ते कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज मिळतं. तुम्ही कुठेही जिथे पूजा साहित्याचं दुकान सामान मिळत असेल त्या ठिकाणी जाऊन बघा, तुम्हाला ह्या वाती नक्की मिळतील. आणि जर नाहीच मिळाल्या तर घरी जेवढ्या वाती असतील तेवढ्या मिळून आपल्या 750 वाती तयार करायच्या आहे आणि आपण ही सेवा जी आहे ती करायची आहे. तुम्ही घरी करा, केंद्रात करा किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊन सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. त्यासोबतच बघा, सुरुवातीला तुम्हाला जसं सांगितलं की आपल्याला देवाजवळ सुद्धा तुपाचा एक दिवा लावायचा आहे. त्यासोबतच आपला जो उंबरठा आहे तर उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला 2 शक्य झाले तर 2 लावा किंवा एक तरी दिवा आपल्या उंबरठ्यावरती तुपाचा, तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा हा आवर्जून लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला उंबरठ्यावरती लावायचा आहे. त्यासोबतच तुळशीजवळ सुद्धा एक दिवा आपल्याला लावायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर सुद्धा आपल्याला तुपाचा दिवा हा संध्याकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये लावायचा आहे. शक्य झाल्यास उंबरठ्यावरती 2 लावा आणि नाही झालं तर एक तरी उंबरठ्यावरती दिवा हा आवर्जून लावा. आणि ही जी 750 वातींची सेवा आहे ही आपल्याला प्रदोष काळातच करायची आहे. कारण बघा, या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच देव दीपावली आहे. या दिवशी आपली दिवाळी जी आहे ती खऱ्या अर्थाने संपत असते. दिवाळीचा हा शेवटचा दिवस असतो. त्यामुळे शक्य होईल तितके दिवे आपल्या घरामध्ये प्रज्वलित करा, घराच्या बाहेर प्रज्वलित करा, उंबरठ्यावरती दिवे लावा आणि शक्य होईल तर तुपाचे दिवे आपल्या उंबरठ्यावरती, देवाजवळ, त्याचप्रमाणे महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीजवळ एक दिवा आवर्जून लावा, कारण हा सण आपल्यासाठी दिवाळीसारखाच असतो. ज्याप्रमाणे आपण दिवाळीच्या सेवा करत असतो, दिवाळीला पूजा करत असतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी सुद्धा तेवढ्याच उत्साहाने आणि आनंदाने ह्या सेवा ज्या आहे, ह्या सगळ्या सेवा ज्या आहे त्या करायच्या आहे. तर बघा, ज्याप्रमाणे आपण प्रत्येक पौर्णिमेला ज्या व्यक्ती सत्यनारायण, ज्या महिला सत्यनारायण करत असतील तर त्यांना माहिती आहे की आपण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सेवा करत असतो, त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा अर्चा करत असतो. तर त्याचप्रमाणे अगदी आपल्याला या दिवशी भगवान शिव यांची सुद्धा आराधना करायची आहे, त्यांची सुद्धा पूजापाठ आपल्याला या दिवशी करायची आहे. बघा, आपल्याला या दिवशी भगवान शिव यांचा कुटुंबासहित फोटो आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे आणि त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. आणि जर तुम्हाला ह्या 750 वाती मंदिरामध्ये जाऊन प्रज्वलित करणे शक्य होत नसेल तर तुम्ही घरीसुद्धा अशा प्रकारे फोटो ठेवून किंवा आपल्या घरी महादेवाची पिंड तर असतेच, तर पिंडीसमोर आपल्याला देवघरासमोर बसून ही सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. ह्या फुलवाती तुम्ही आजच भिजवून ठेवा संध्याकाळी, जेणेकरून उद्या त्या छानपैकी एकजूट होऊन त्यांची वाती जी आहे तर त्या तयार होतील. बघा, खूप महत्त्वाची ही सेवा आहे. तुम्ही जर आतापर्यंत ही 750 वातींची सेवा केलेली नसेल तर यावेळेस नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. आपण इतर खर्च तर करतच असतो, पण असा थोडाफार खर्च आपण देवासाठी केला, याला फार काही खर्च लागणार नाही. ह्या वाती तर आपल्याला कुठेही बाजारात जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल तिथून आपल्याला ह्या वाती घ्यायचा आहे, याला काही फार खर्च येत नाही. ह्या वाती तुम्ही आणा, त्या आज रात्री भिजवून ठेवा आणि उद्या आपल्याला ह्या प्रज्वलित करायच्या आहे. तर बघा, या त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल, देवदीपावलीबद्दल थोडक्यात एक छोटीशी कथा आहे, ती आपण जाणून घेऊया. तर बघा, त्रिपुर या दैत्याने ब्रह्मदेवांची आराधना करून त्यास संतुष्ट करून घेतले. मध्यंतरी इतर देवांनी त्यांच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप केला, परंतु व्यर्थ गेला. इतक्यात ब्रह्मदेव वर देण्यास तयार झाले. तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व प्राप्त व्हावे असा वर मागितला. वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवास सतावून सोडले. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही. शेवटी भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरासुराचा वध करून देवांचे गेलेले वैभव परत मिळवून दिले. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवास फार आनंद झाला व त्यांनी भगवान शंकरांचे आभार मानले. त्यांची स्तुती म्हणून दीपोत्सव जो आहे तो साजरा केला. म्हणून या दिवशी याला देवदीपावली असे सुद्धा म्हटले जाते. तर या दिवशी आपण या दिवसाला देवदीपावली म्हटले जाते आणि या दिवशी आपण दीपोत्सव जो आहे तो साजरा करत असतो. प्रत्येक ठिकाणी आपल्या घराघरामध्ये आपण दिवे जे आहे ते प्रज्वलित करत असतो. देवाप्रमाणे आपल्यालाही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्याला जीवनात आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून हा दिवस दरवर्षी भगवान शंकरांच्या मंदिरात आपण 750 वाती जाळून जे आहे ते दिवे लावून साजरा करत असतो. म्हणजे बघा, 750 वाती वेगवेगळे दिवे लावून सुद्धा आपण साजरा करू शकतो. पण जसं की आपण प्रत्येक महिलेने जर 750 दिवे प्रज्वलित केले तर आपल्याला मंदिरामध्ये सुद्धा जागा पुरणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे एक जुडगा आपल्याला तयार करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे एकत्रित करून या एक एक वाती सगळ्या 750 वाती एकत्रित करून आपल्याला ह्या शुद्ध तुपामध्ये भिजवून ह्या प्रज्वलित करायच्या आहे. तर अशा प्रकारे आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात 750 वाती जाळून दिवे लावून हा दीपोत्सव जो आहे तो साजरा करायचा आहे. ह्या वाती म्हणजे त्रिपुराच्या वाती म्हटल्या जातात. बघा, या सेवेसोबतच आणखी काही सेवा आहे ज्या आपल्याला करायच्या आहे, ज्या आपण प्रत्येक पौर्णिमेला करत असतो. जर काही महिला करत नसतील तर आता ह्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही या पौर्णिमेपासून केल्या तरी देखील चालतील. तर बघा, आपण सत्यनारायण पूजा जर तुम्ही करत नसाल तर या येणाऱ्या त्रिपुरारी पौर्णिमेपासून म्हणजेच उद्यापासून तुम्ही सत्यनारायण पूजेला सुरुवात करू शकता. तुम्ही 12 सत्यनारायण जर तुम्हाला करायचे असतील तर 12 पूर्ण वर्षभर तुम्ही करू शकता. किंवा प्रत्येक पौर्णिमा जेव्हा येते तेव्हा आपल्याला सत्यनारायण पूजा जी आहे ती करायची आहे. याला फार वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली पूजा मांडणी होऊन जाते. अगदी सोपी, साधी सोपी पूजा मांडणी आहे. त्यासोबतच पोथीसुद्धा आपल्याला वाचायला अर्धा पाऊण तास लागतो, फार फार जास्त वेळ नाही लागत. आणि हे पूजा जी आहे ती आपण प्रदोष काळातच संध्याकाळच्या वेळेला करायची आहे. ज्यावेळेस सूर्य मावळतो तो त्यावेळेस. तर ही पूजा आपल्याला संध्याकाळच्या वेळेतच करायची आहे प्रदोष काळामध्ये. तर त्यासोबतच आपल्याला प्रसादसुद्धा तयार करायचा असतो. अगदी थोडा प्रसाद आपल्या घरातल्यांना आणि आपल्याला पुरेल एवढा आपल्याला प्रसाद करायचा आहे. हा प्रसाद बाहेरच्या व्यक्तीला दिला जात नाही, त्यामुळे अगदी थोडा प्रसाद छोट्या वाटीभर तुम्ही तयार करा. आणि ही पूजा मांडणी जी आहे ती आपण सकाळी मांडून ठेवली तरी देखील चालेल आणि संध्याकाळी मात्र आपल्याला प्रदोष काळामध्येच पोथी जी आहे ती पठण करायची आहे. तर याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा नक्की बघा. त्याचप्रमाणे या दिवशी आपण सत्यनारायण पूजेसोबतच काही मंत्रस्तोत्र असतात जे पठण करायचे असतात. तर प्रत्येक पौर्णिमेला आपल्याकडे बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती आपल्याला श्री सुक्तमचं 16 वेळा पठण करत कुंकुमार्चन विधी करायचा आहे. आता कुंकुमार्चन विधी बघा या 2 बोटांनी केला जातो किंवा 5 बोटांनी सुद्धा तुम्ही कुंकुम अर्चन श्रीयंत्रावरती करू शकता. आता तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही लक्ष्मी मातेची तुमच्याकडे मूर्ती असेल त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन विधी करू शकता किंवा मग देवीचा टाक असेल त्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन विधी जो आहे तो करू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारच्या ह्या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. त्यासोबतच बघा आपल्याला या दिवशी विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यासोबतच नवार्णव मंत्र आणि कमलात्मक मंत्र यांचे सुद्धा एक एक माळ पठण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला महामृत्युंजय मंत्राचे सुद्धा पठण करायचं आहे आणि त्यासोबत व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा एकदा पठण करायचं आहे. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये पठण करू शकता किंवा प्राकृतमध्ये सुद्धा करू शकता. संस्कृतमध्ये अगदी 2 ते 3 मिनिटांचं व्यंकटेश स्तोत्र आहे, होईल ते तुम्ही पठण करू शकता. तर ह्या ज्या काही सेवा आहे, अगदी साध्या सोप्या सेवा आहे, काही उपाय आहे, हे आपण या दिवशी करायचं आहे. एखाद्या विशिष्ट दिवशी विशिष्ट सेवा जर आपण केल्या तर याचा आपल्याला भरपूर लाभ होतो, भरपूर फायदा होतो आणि इतकीच देवांची नामजप करण्याची संधी जी आहे ती आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे आपण ह्या ज्या काही सेवा आहे त्या आवर्जून कराव्या. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला एक मंत्र जो आहे तो आवर्जून म्हणायचा आहे, तो म्हणजे आपल्याला 11 वेळा कार्तिक गायत्री मंत्र यांचे पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम पशमुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. हा कार्तिक गायत्री मंत्र जो आहे तो आपल्याला जर शक्य होत असेल तर आपण 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग 21 वेळा केला, 11 वेळा केला तरी देखील चालेल. 11 वेळा तुम्ही या मंत्राचा जप करा किंवा शक्य झाल्यास 108 वेळाच तुम्ही या मंत्राचा जप करा. आणि ह्या फुलवाती ज्या आहे त्या आपल्याला अशा प्रकारे शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून लावायच्या आहे. ही जी आपण 750 वातींची सेवा बघितली तर ही तुम्ही आवर्जून करा, याचा आपल्याला नक्कीच लाभ होईल आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर आपण ही सेवा आवर्जून करावी. तुम्ही मंदिरात करा, घरी करा, स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.